एक गोष्ट अगदी खरी आहे, सुट्टीवर जायचं म्हणजे एक्साइटमेंट जितकी जास्त तितकाच आपल्या घराचा आणि खास करून वॉर्डरोबचा गोंधळ होतो. मी नुकतीच भारतातून परत आली आहे. जवळपास महिन्याभराची धमाल सुट्टी झाली आणि हो, थोडं शॉपिंगही झालं माझ्यासाठी. आणि नेमकं हेच माझ्या वॉर्डरोबला झेपेनासं झालंय. मागच्या व्हिडिओत मी माझं किचन रिसेट केलं होतं आणि तुम्हा सगळ्यांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आत्ता वेळ आली आहे माझ्या वॉर्डरोब रिसेटची. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi, Ghar ani Barach kahi. आजचा व्हिडिओ आहे वॉर्डरोब रिसेट. सुट्टीला जाताना सगळं गडबडीत पॅक केलं जातं आणि परत आल्यावर वॉर्डरोब उघडताना अगदी भीती वाटते. आता हे सगळं आवरायचंय. आणि खरं सांगायचं तर कपाट उघडून बघितल्यावर मला जाणवलं की आत्ता वेळ आली आहे Declutter करायची आणि नव्याने सगळं व्यवस्थित लावायची. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात आधी मी कपाटातले सगळे कपडे बाहेर काढले. हो, अगदी सगळे. यामुळे मला एकदम स्पष्ट कळालं की माझ्याकडे किती कपडे आहे आणि किती मी खरोखर वापरते. जेव्हा आपण सर्व कपडे बाहेर काढतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्याकडे खरंच किती कपडे आहेत ते. कपाटात असे काही कपडे असतात जे आपण पूर्णपणे विसरून गेलेले असतो. काही वेळा आपल्याजवळ अगदी सारखे दिसणारे अनेक कपडे असतात. बाहेर काढल्यावर असे कपडे किंवा जे कधी वापरले गेलेले नाहीये ते पटकन ओळखता येतात. कपडे बाहेर काढल्यावर आपल्याला कपाटाची पूर्ण साफसफाई करता येते. धूळ, केस किंवा अडकलेले कागद वगैरे काढता येतात. तसेच Declutter करणंही सोपं जातं. सर्व कपडे बाहेर काढल्यावर मी होममेड क्लिनिंग सोल्युशनने वॉर्डरोब व्यवस्थित पुसून घेतलं. त्यामुळे सगळी धूळ आणि वासही निघून गेला.
वॉर्डरोब पूर्णपणे साफ झालंय. आता वळूया पुढच्या स्टेपकडे, म्हणजे Declutter आणि सॉर्टिंग. Declutter करताना मी सर्व कपडे चार भागात सॉर्ट केले आहेत. एक, ठेवायचे कपडे, जे कपडे रोजच्या वापरातले आहेत, ज्यांचं फिटिंग बरोबर आहे आणि जे नवीन आणले आहेत ते. दोन, डोनेट करायचे कपडे, जे मी वापरत नाही पण चांगल्या अवस्थेत आहेत असे कपडे. तीन, रिपेअर करायचे कपडे, जसं की बटन लावायचं आहे किंवा थोडंसं शिलाईचं काम आहे. आणि चार, डिस्कार्ड करायचे कपडे, जे कपडे खूप खराब झालेत असे कपडे. मी ठेवायचे कपडे देखील वेगवेगळ्या सेक्शनमध्ये विभागले आहेत, जसं की घरी वापरायचे, बाहेर जायचे, जीन्स, टी शर्ट्स आणि top, gym wear, Indian ethnic wear आणि साड्या. कपडे Organize करण्यासाठी मी अशा क्लोथ ऑर्गनायझरचा आणि बास्केटचा वापर केला आहे. मी माझे रोजचे कपडे आणि जोडगोळीचे कपडे एकत्र ठेवते. यामुळे कपडे पटकन सापडतात, वेळ वाचतो आणि काय घालायचंय यामध्ये गोंधळ होत नाही.
इंडियन एथनिक वेअर जसं की सलवार कुर्ता किंवा सिंगल कुर्तीज मी अशा मोठ्या बास्केटमध्ये ठेवल्या आहेत. यामागचं कारण म्हणजे असे कपडे आकाराने मोठे असतात आणि घडी करून ठेवायला त्यांना जास्त जागा लागते. अशा बास्केटमध्ये कपडे ठेवल्यामुळे ते व्यवस्थित आणि नीटनेटके राहतात. वॉर्डरोब साफ झालाय आणि कपडे देखील Declutter झाले. आता वेळ आहे वॉर्डरोब रिऑर्गनाइज करण्याची. मी रोजच्या वापराचे कपडे सहजपणे मिळतील अशा ठिकाणी ठेवते. यामुळे सकाळची घाई गडबड कमी होते, वेळ वाचतो आणि रोजच्या कपड्यांसाठी वारंवार कपाट उघडावं लागत नाही. आता उन्हाळा असल्यामुळे मी फक्त हलके आणि ब्रिदेबल कपडेच वापरते. हिवाळी कपडे अशा एका क्लोथ ऑर्गनायझरमध्ये ठेवले आहेत. तर अशा प्रकारे मी माझा वॉर्डरोब Declutter आणि Organize केला आहे. मला खरंच असं वाटतं की घरातला एक एक कोपरा नीट ठेवला की मनावरचा भारही हलका होतो. तुम्हाला माझ्या पद्धती उपयुक्त वाटल्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या डिक्लटरिंग टिप्सही शेअर करा.
अशा साध्या आणि उपयोगी व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.